24 ऑगस्टला आमच्या लग्नाला 1.5 वर्ष पूर्ण, आठवते ना?
हो, 1.5 वर्ष पूर्ण झालं आणि खरं तर माझा सत्कार करायला हवा, पण <laughs> तो तो कोणी केला नाही काल. काल आम्ही सेलिब्रेट थायलंडला गेलो होतो आम्ही.
थायलंडला आणि ॲडव्हेंचरस ॲनिव्हर्सरी वगैरे होती फिफी आयलंडवर आणि ह्यांनी काय स्नॉर्कलिंग आणि ते सगळं केलं आणि कट्टू कालचा दिवस 1.5 वर्ष.
आणि काल काल मी केलं.
असा खूप स्ट्रगल करून मी सुखरूप घरी पोहोचले आहे आणि इथे ही व्यक्ती दिसते खूप.
रिक्षाने जग फिरून आली बिचारी. खूप ट्रॅफिक होता ना.
नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज इंट्रो व्हिडिओ शूट न केल्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की आज माझी किती घाई झाली आहे. सो असा सुरू झाला साधारण घाईघाईत दिवस. मेथीची भाजी आहे, मूग डाळ घालून केलेली आणि ज्वारीची भाकरी. साधारण पक्ष्यांचा एक आवाज आणि एक कप गरम गरम चहा याच्याने दिवस सुरू झाला की म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. पहाटेपासनं प्रचंड पाऊस पडत होता आणि आता पावसाला तितकासा जोर नव्हता, पण कन्सिस्टंटली पाऊस पडत होता. त्याच्यामुळे माझं असं झालं की कधी आपण ऑफिसला पोचतो आहे आणि कधी आपलं काम सुरू करतो आहे, कारण पाऊस आणि प्रवास म्हणजे नकोशी गोष्ट असते. खूप जास्त ट्रॅफिक आहे कारण पाऊस पडतोय सकाळपासून आणि आता ऑलमोस्ट वाढत चालला आहे आणि ऑफिस आलं आहे. अतिप्रचंड पाऊस आहे, पण जो 2-3 दिवस आधी खूप जास्त पाऊस होता त्या मानाने कमी आहे, पण माहीत नाही पुढे पाऊस कसा वाढतोय दिवसभरात. दिवसभरात पाऊस किती वाढणार आहे. आणि मी रिक्षाने येऊन सुद्धा भिजले. बाहेर दिसणाऱ्या कमी छत्र्या याच्यावरून आत्ता तरी ऑफिसमध्ये माणसं कमी आली असावं असं वाटतंय. सकाळी सकाळी ऑफिसमध्ये मोदक वाटप सुरू आहे आणि एल्वियाने चपातीचे मोदक आणलेत. काय काय? अरे बापरे, कसले मोदक आहेत गेस करा. ह्या व्यक्तीने खाल्लेला नाहीये. हे जे मोदक आहेत ते चपातीचे मोदक आहेत, खूपच मस्त लागतात. Wow, nice. Wrong फील्डमध्ये आलेली लोकं चुकीच्या प्रोफेशनमध्ये आलेत, एवढे छान कुक असून. तर हा सकाळी सकाळी आपण चपातीचा मोदक खातोय आणि आजची तारीख इथे आहेच 25 तारीख आणि बाकीचं काम आहेच. टू do लिस्टसुद्धा रेडी आहे. आता आपण खाऊया. खूप कमाल आणि अप्रतिम झाले आहेत.
एल्विया, इकडे बघा. ह्याच आहेत ना ज्या चुकून चुकीच्या प्रोफेशनमध्ये आलेल्या आहेत. सकाळपासून काय काय बनवलेलं आहे?
हे काही घरी नाही.
घरी नाही बनवलं आहे, पण ह्या माणसाकडे सगळं खाणं नेहमी असतं. आणि तुम्हाला साधारण वाटेल की लोक काय बाबा दिवसभर खातच असतात का, तर हो, म्हणजे आम्ही जास्त. आता आठवडाभर सुट्टीवर जाणार, गणपतीची सुट्टी घेणार, म्हणजे आठवडाभराचं सगळं काम हे एका दिवसात आणि 8 तासामध्ये कंप्लीट करायचं. सो त्याची टू do list काढली आणि पटापट कामाला सुरुवात केली. खाण्याव्यतिरिक्त मी कामसुद्धा करते. Thank you. इकडच्या छत्र्या इकडे आल्या आहेत. माझी छत्री. आता ऑफिसला मी डायरेक्ट येणार आहे 2 तारखेला. उद्या जायचं आहे सायन्स सेंटरला, सो त्याच्यामुळे आत्ता हेड ऑफिसला मी डायरेक्ट 2 तारखेलाच येणार आहे. बाय. इथे मला असं वाटतं हे ब्लिचिंग पावडर टाकलं आणि याचा वास तो असतो तो मला अतिप्रचंड आवडतो. तुमच्यापैकी कोणाला असा आवडतो का? आज पनवेलला काहीतरी ट्रेनचा प्रॉब्लेम सुरू होता आणि अर्धा तास वगैरे ट्रेन्स लेट होत्या. सो मी डिसाईड केलं की परवा एनिवेज बाप्पा येणार आहेत, घरी खूप काम करायचं आहे, सो आपण डिरेक्ट ऑटोने जाऊया आणि छान असं मस्त क्लीन ॲटमॉस्फिअर आहे, सो खूप छान वाटतं आहे. काही सेकंदापूर्वीच कौतुक केलं आणि आता इतकं ट्रॅफिक लागलं आहे, बापरे, संपूर्ण ब्रिज पॅक झाला आहे लिटरली. बापरे, इतका कंटाळा आला आहे बसून बसून, काय करणार इतका वेळ फोन तरी घेऊन काय करणार, खूप जास्त कंटाळा आला आहे. ऑलमोस्ट 1 ते 1.5 तास उलटून गेला आहे आणि ट्रॅफिक काही कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. सगळीकडे ट्रॅफिकच ट्रॅफिक आणि गाड्या अगदी हळूहळू हळू अशा मुंगीच्या पावलाने, हत्तीच्या पावलानं वगैरे असं मला वाटतं साधारण चालत आहेत आणि ट्रॅफिक तुम्हाला दिसतच असेल. आणि इंस्टाग्रामवर, न्यूजमध्ये वगैरे सुद्धा या ट्रॅफिकबद्दल चर्चा होते. आणि फायनली रात्र झाली आहे, म्हणजे बापरे, कहर केला आज ट्रॅफिकने, कहर, सिरियसली. ट्रेनने येताना जेवढं एक्झॉस्ट होत नाही त्याच्यापेक्षा डबल एक्झॉस्ट आज मी ऑटोने येताना झाले आहे, कारण 2.5 तास मी फक्त बसून होते, मी काही केलं नाही आहे आणि कंटाळा आला खूप. बरं ठीक आहे, ते सगळं होतच राहणार आहे. सो आत्ता घरी जाऊन व्यायाम करायला अजिबात वेळ मिळणार नाही, because already खूप लेट झाला आहे, खूप रात्र झाली आहे, त्याच्यामुळे जाऊन पटापट जेवण बनवायचं आहे. आणि आज प्रथमेश घरी आहे, खूप दिवसानंतर तो घरी सापडला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत पण आपण गप्पा टप्पा मारूयात. तर मंडळी, असा खूप स्ट्रगल करून मी सुखरूप घरी पोहोचले आहे आणि इथे ही व्यक्ती दिसते.
रिक्षाने जग फिरून आली बिचारी. खूप ट्रॅफिक होता ना.
हे वाक्य मी मघाशी रेकॉर्ड करायला हवं होतं. मी घरी एंटर केल्या गेल्या, म्हणजे माणूस कुठल्या सिच्युएशनमधून आला आहे. ह्याला मी सांगत होते की ट्रॅफिक आहे वगैरे, खूप वेळ झाला आहे, 2.5 तास वगैरे साधारण. आणि हा रिप्लाय करतो ओके ये सावकाश. आणि घरी आल्या आल्या अनफॉर्च्युनेटली कॅमेरा बंद होता, म्हणजे वैतागून मी बंद केला. आणि ही व्यक्ती आलीस जग फिरून रिक्षातून.
तो पार्ल्याच्या ब्रिजला अडकली होतीस का?
हो.
जो फास्टेस्ट ब्रिज आहे.
खूप हो, फास्टेस्ट ब्रिजमध्ये अडकलो.
बांद्रा टू पार्ला म्हणून. मस्त. गव्हर्नमेंटचे आभार. <laughs>
<laughs> ते असतं ना मान्यवरांचे आभार आणि काय.
हो, हां, खरं आहे. मान्यवरांचे आभार आणि विजेत्यांचं अभिनंदन असं असतं.
ओके, तर आपला विजेता आलेला आहे. मागच्या वेळेस एक पुरस्कार घेताना आपण ब्लॉगमध्ये बघितलेलं. आता एक शूट संपवून ही व्यक्ती इथे आली आहे.
येस.
आणि आता काय प्लॅन आहेत प्रथमेश परब?
आता काय नाही, आता आराम करायचा आहे आणि भांडी घासायची राहिली आहेत, ती भांडी घासणार आहे मी. आणि <laughs>
मागच्या रीलपासून <laughs> मागच्या रीलमध्ये एका बघितलेल्या आहेत, ती भांडी अजून पेंडिंग आहेत.
हो.
हा गेल्यामुळे ती तशीच ठेवली.
हां, आता मी घासणार आहे भांडी.
आता हा आलाय तर हा घासेल.
आणि ते भांडी वगैरे घासून झालेली आहे गेस. मला आता जेवण करायचं आहे. आणि <laughs>
जर हा जेवण करत असता तर किती बरं झालं असतं. म्हणजे एव्हाना जेवण झालं असतं अर्धं.
हेल् हो,
पण आता तू काय करणार आहेस? जेवण नाही, पण आता तू काय शिकवलेलं आहे?
मी आता चहा चहा करणार आहे.
चहा. आता हा घरी आहे म्हणजे मला दिवसातनं 4-5 वेळा चहा विचारेलच.
हां, केस आज सेट नाही झालेत नीट, हे बघ.
तर आता बघूयात.
असं तर चहा करणार आहे मी आत्ता. आणि चहा पिऊन <laughs> Kshitijaची तब्येत जर बरी झाली तर जेवण मिळेल.
<laughs> Okay cut, bye. आणि चहा रेडी झाला आहे. हो हो, भात रेडी होतोय आणि होण्याआधी बसल्या बसल्या काय मदत केली तर इथे बसून मला स्क्रिप्ट वाचून दाखवली आणि आता मका खातोय. तर इथे मसूरचा मसाले भात कम खिचडी भात असं काहीतरी झालं आहे. आणि इथे आमच्याकडे आज नवीन शेफ आलेले आहेत.
शेफ
त्यांनी हा काय प्रकार बनवला आहे? काय आहे?
कॉर्न कांदा.
काय नाही, ते चकना बनवलाय.
ओके, तर इथे नवीन व्यक्ती आज आलेली आहे पहिल्यांदा आमच्या ब्लॉगमध्ये, ज्यांचं नाव आहे प्रतीक परब.
हा, आणि त्याने नवीन काहीतरी बनवलं.
आल्याला घरी आल्याला त्यांनी एक नवीन आमच्यासाठी पदार्थ बनवलेला आहे.
कॉर्न मसाला.
तर आता त्यांनी बनवलेलं आम्ही खातो आणि आम्ही बनवलेलं त्यांना देतो.
आम्ही म्हणजे मी कुठून आलो याच्यात? ठीक आहे, पण खाऊ.
निर्लज्जसारखं वरती तोंड करून बोलतोय, पण मी कुठून आलो?
अरे मी हे केलं ना, वर ते मसूर टाकलेत मी.
मसूर वरती टाकलेत.
ते माहिती असं मीठ टाकतात वरून असं, तसं मी ते मसूर टाकलेत मी असे वरून.
ओके, भुरभुरलेत काय वरून त्याच्यात? ठीक आहे.
मैंने उसमें टेस्ट लाई है. टेस्ट मी बोलतोय, कट करायच्या.
शी बाबा.
काय चाललं?
रागाने बघितलं ना तरी बाष्पीभवन होऊन निघून जायचा. एवढासा देतात रे चहा. हा कुठलं
मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा दिवस? ट्रॅफिकमध्ये फसल्यानंतर घरी येईपर्यंतचा स्ट्रगल आणि सकाळचा ऑफिसचा स्ट्रगल तर तो वेगळाच असतो. आणि खूप दिवसांनी खरं तर प्रथमेश ऑलमोस्ट 1-2 आठवड्यानंतर आला आहे. आणि त्यामध्ये काल म्हणजे आज 25 तारीख आहे ज्या दिवशी आम्ही हा व्लॉग शूट करतोय, तर काल 24 ऑगस्टला आमच्या लग्नाला 1.5 वर्ष पूर्ण, आठवते ना?
हो, 1.5 वर्ष पूर्ण झालं. आणि खरं तर माझा सत्कार करायला हवा, पण <laughs> तो कोणी केला नाही काल. काल आम्ही सेलिब्रेट <laughs>
एक तर काल हा माणूस दिवसभर झोपून होता, कारण हा पहाटे आला शूटवरून.
हो, काल आम्ही पहाटे मी 6 वाजता आलो आणि त्याच्यानंतर मी जे झोपलेलो त्याच्यानंतर <laughs>
आता या व्हिडिओनंतरही तो झोपेल. आता एवढं त्यांनी ऑन कॅमेरा जे काही केलेलं आहे.
खरं आहे. आणि आम्ही काहीच आम्ही ॲक्च्युली आम्ही सेलिब्रेट कसं केलं तर आम्ही सेलिब्रेट केलं झोपून.
सत्कार मी करते ना त्याचा, मी सत्कार करणार आहे.
फक्त झोपलेलो होतो आणि मग क्षितिजाचं पण डोकं दुखायला लागलं आणि तीही झोपली. सो आमचं जे सेलिब्रेशन होतं 1.5 वर्षाचं ते काही झालेलं नाही. आम्ही ॲनिव्हर्सरीला कुठे गेलो होतो आपण? आपण गेलो होतो कुठेतरी बाहेर.
आणि कुठे गेलेलो?
थायलंडला गेलो होतो आम्ही.
थायलंडला. आणि ॲडव्हेंचरस ॲनिव्हर्सरी वगैरे होती फिफी आयलंडवर.
आणि
आणि ह्यांनी काय स्नॉर्कलिंग आणि ते सगळं केलं. आणि कट्टू कालचा दिवस, 1.5 वर्ष.
काल मी <laughs> फुस केलं. आई गं.
कालची 1.5 वर्ष एकदमच वेगळं. आता माहिती आहे सेकंड ॲनिव्हर्सरीला काय असणार आहे प्लॅनिंग, किती पण अशीच बघू.
बघू आपण करू काहीतरी, आपण प्लॅन करू नक्कीच असं वाटतंय.
आणि thank you so much video बघितल्याबद्दल आभार. गणपतीची तयारी तुमच्या घरी सुरू असेल तरीही वेळात वेळ काढून तुम्ही आमचा व्हिडिओ बघताय, म्हणजे तुम्ही आमचे खूप जेन्युअन सबस्क्रायबर आहात. आणि त्या व्यतिरिक्त व्लॉग कुठले कुठले अजून बघायला आवडतील, व्हिडिओज प्रिव्हियस अजून बघितले नसतील तर पटापट बघा, कारण मी जस्ट रिसेंटली बघत होते तर खूप काही काही असे ठराविक व्हिडिओज आहेत जे भरपूर असे लोकांनी बघितले नाही आहेत आणि ज्याच्यामध्ये मला तुमच्या रेग्युलर लोकांच्या कमेंट्स दिसल्या नाही आहेत. सो पटकन जाऊन जेव्हा वेळ असेल तेव्हा जाऊन ते बघा. आणि नेहमीचंच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हाईप करा आणि गणपतीची मस्त मजा घ्या, एन्जॉय करा, भरपूर मोदक खा.
मोदक खा, हां मोदक खा, ते इम्पॉर्टंट आहे. येस.
आणि काय
आणि काय नाही,
परत झोपायला तू तयार आहेसच.
येस, आता परत मी झोपणार आहे कारण माझी एवढ्या दिवसाची झोप झाली नाही आहे. ते अजून मला 2-3 दिवस लागतील रिकव्हरीला.
हा शूटवरून आला, मला वाटतं अर्धा वेळ हा झोपण्यातच जातो. नंतर मग 2-3 दिवसानंतर त्याला कळतं अरे आपण शूट सोडून घरी आलेलो आहोत, म्हणजे शूट संपवून घरी आलो.
येस, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Okay bye.
Okay bye. आणि हाईप करा ना, नवीन काहीतरी हाईप.
हाईप करा, हाईप करा, Hype.
येस.
Bye.